Share मार्केटबद्दल जेव्हा लोक चर्चा करतात त्यावेळेला ते share, investor, broker, limit order, market order अशा प्रकारच्या टर्मिनॉलॉजीज यूज करतात. जर आपल्याला या शब्दाचे अर्थच नाही कळाले तर शेअर मार्केटचा अभ्यास करायला अवघड जाऊ शकतं. पण जर हे शब्द आपल्याला खूप जवळचे वाटत असेल किंवा आपल्याला अगोदरपासून माहिती झाले तर जर आपण नवीन असो आणि शेअर मार्केटचा अभ्यास करत असो तर नक्कीच ते आपल्याला सोपं जातं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेअर मार्केटमधल्या वीस महत्त्वाच्या टर्मिनॉलॉजीज. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला लवकरच एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडायचा आहे आणि आपण त्याच्या अगदी जवळपास आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
सगळ्यात पहिला जो शब्द आहे तो म्हणजे share. म्हणजे काय, कंपनीतील एक छोटासा मालकी हक्क ज्याला आपण म्हणू शकतो. उदाहरणार्थ रिलायन्सचे एक share, म्हणजे रिलायन्सचा एक share जर तुम्ही घेतला तर त्या कंपनीतील तुमचा एक छोटासा वाटा आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढचा बघा शेअर होल्डर. जेव्हा आपण एखाद्या कंपनीचे शेअर्स खरेदी करतो म्हणजे आपण त्या कंपनीचे शेअर होल्डर झालो. समजा तुम्ही इन्फोसिसचे दहा share घेतले, म्हणजे नंबर किती असू शकतो, दहा, वीस, एक, तर तुम्ही इन्फोसिसचे काय झाले, शेअर होल्डर झाले. त्यानंतर बघा शेअर मार्केट किंवा स्टॉक एक्सचेंज. आता मार्केट म्हटलं की काय आहे की तिथे जाऊन आपण खरेदी करतो. त्याच पद्धतीने शेअर मार्केट किंवा स्टॉक एक्सचेंज म्हणजे काय की ज्या ठिकाणी आपण शेअरची खरेदी आणि विक्री करू शकतो. आता हे कुठे करू शकतो तर याच्यासाठी दोन एक्सचेंजेस आहेत, B S E Bombay stock exchange आणि N S E national stock exchange. म्हणजे हे काय आहेत मग स्टॉक एक्सचेंजेस आहेत जिथे आपण शेअर मार्केटची खरेदी आणि विक्री करू शकतो. त्यानंतर जर पुढचा बघितला आपण शब्द तर तो म्हणजे काय, इंडेक्स. आता बघा इंडेक्स म्हणजे काय की जे मार्केट आहे स्टॉक मार्केट हे नेमकं कसं चालू आहे, वरती चाललंय की खाली चाललंय. तर इंडेक्स जो आहे त्याच्यावरून आपल्याला काय कळतंय की मार्केटची जी काय कंडिशन आहे किंवा दिशा आहे ती आपल्याला समजती. म्हणजे त्या आकड्यावरून आपण काय समजू शकतो म्हणजे की मार्केट सध्या वर चाललंय की खाली चाललंय. म्हणून याला आपण म्हणू शकतो की मार्केट कसं चालू आहे हे दाखवणारा नंबर म्हणजे इंडेक्सचे जे काय आजचे अंक आहेत ते. ठीक आहे, उदाहरणार्थ सेन्सेक्स असेल, nifty फिफ्टी असेल. त्यानंतर बघा broker. आता broker म्हणजे काय बघा की जेव्हा आपण share खरेदी आणि विक्री करतो तर त्यावेळेला आपण ज्यांच्याकडे आपलं डीमॅट अकाउंट ओपन करतो, म्हणजे सरळ साध्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांना आपण broker म्हणतो. ठीक आहे, उदाहरणार्थ झिरोधा असेल, एंजल वन असेल किंवा ग्रो असेल, तर असे भरपूर काय आहेत इंडियामध्ये वेगवेगळे broker आहे. आणि आपल्याला जर शेअर मार्केटमध्ये खरेदी विक्री करायची असेल तर आपण डायरेक्ट स्टॉक एक्सचेंजेसवरती करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला broker थ्रू अकाउंट ओपन करावं लागतं. त्यानंतर बघा पुढचा शब्द म्हणजे काय, डीमॅट अकाउंट. डीमॅट अकाउंट म्हणजे काय की ज्या अकाउंटमध्ये आपले share जे आहेत ते डिजिटल स्वरूपामध्ये, डिजिटल फॉर्ममध्ये ठेवले जातात, स्टोअर करून ठेवले जातात, त्याला म्हणतात डीमॅट अकाउंट. जसं आपण आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा करून ठेवतो अगदी त्या पद्धतीने.
त्यानंतर पुढचा शब्द आहे तो म्हणजे ट्रेडिंग. आता ट्रेडिंग कुणासाठी वापरलं जातं शब्द? जे लोक शॉर्ट टाईममध्ये म्हणजे कमीत कमी वेळेसाठी काय करतात, शेअर मार्केटमध्ये शेअर्स बाय आणि सेल करून प्रॉफिट मिळवतात, म्हणजे शेअरची खरेदी विक्री करतात कमी कालावधीसाठी, त्याला काय म्हटलं जातं, त्या प्रोसेसला ट्रेडिंग. त्यानंतर इन्व्हेस्टिंग. आता बघा ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगमधला फरक. ट्रेडिंगमध्ये जसं छोट्या कालावधीसाठी share बाय आणि सेल केले जातात, तसं इन्व्हेस्टिंगमध्ये लाँग टाईमसाठी पैसे काय केले जातात, गुंतवले जातात आणि वेल्थ तयार केली जाते, म्हणजे काही वर्षांसाठी. ठीक आहे, कोणी पाच वर्षे, तीन वर्षे, एक वर्षे किंवा दहा वर्षे अशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करतात, त्या प्रोसेसला म्हणतात इन्व्हेस्टिंग. ठीक आहे, आता पुढचे बघा मार्केट डायरेक्शनच्या ज्या टर्म्स आहेत त्या मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये सगळ्यात पहिली आहे बुल मार्केट. जेव्हा मार्केट वर जाते म्हणजे काय असतं, पॉझिटिव्ह मूड असतो मार्केटचा. उदाहरणार्थ जर बघितलं तर जास्त लोक काय करतात, बाय करत आहेत असं आपल्याला समजतं आणि शेअरच्या किमती आपल्याला वाढताना दिसतात, त्याला म्हणायचं बुल मार्केट. त्यानंतर Bear market. Bear market म्हणजे काय की मार्केट खाली येते, निगेटिव्ह मूडमध्ये आहे, बरोबर. त्यानंतर करेक्शन. आता करेक्शन म्हणजे काय बघा की मार्केट खाली तर येते पण पॅनिक नाही आहे, म्हणजे थोड्या वेळासाठी खाली येते आणि नंतर वर जाणार आहे असं आपण त्याला म्हणू शकतो की थोड्या वेळासाठी खाली आलं आणि परत वरती गेलं, त्याला करेक्शन म्हणतात. ठीक आहे. आणि क्रॅश म्हणजे काय की मार्केट अचानक आणि मोठ्या प्रमाणामध्ये पडतं, त्याला म्हणतात क्रॅश. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा जो टाईप आहे तो म्हणजे काय आहे की ऑर्डर टाईप्सनुसार ज्या टर्मिनॉलॉजीज आहेत त्या, जसं की बाय ऑर्डर म्हणजे जेव्हा आपण share खरेदी करण्यासाठी ऑर्डर टाकतो की आम्हाला काय करायचे आहे, समजा दहा इन्फोसिसचे share घ्यायचे आहे, मग आपण जे ऑर्डर टाकतो त्याला म्हणतात बाय ऑर्डर. त्याच पद्धतीने जे share आपल्याला विकायचे असेल तर त्यासाठी काय आहे, सेल ऑर्डर. ठीक आहे. त्यानंतर market order. आता market order काय आहे बघा की शेअरच्या ज्या किमती आहेत ते सध्या ज्या चालू आहेत त्या किमतीला आपल्याला share खरेदी करायचा आहे. ठीक आहे. म्हणजे एखादा एक्स वाय झेड कंपनीचा share आहे आणि त्याची किंमत शंभर रुपये आहे किंवा त्याच्या मागे पुढे ती ट्रेड करते, एकशे एक रुपये असेल किंवा शंभर रुपये पन्नास पैसे असेल, तर आपण ती किंमत न टाकता market order असं त्या ठिकाणी टाकतो. तर त्यावेळेला त्याची जी किंमत असेल ऑर्डर एक्झिक्यूट होताना त्या किमतीवरती आपल्याला ते शेअर्स बाय होतात, त्याला म्हणतात market order. ठीक आहे. आणि त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट जो आहे तो म्हणजे काय, limit order. आता बघा limit order म्हणजे काय की समजा शंभर रुपये किमतीचा share आहे तर आपल्याला शंभरच रुपयाला घ्यायचा आहे. ठीक आहे. मग आपण त्या ठिकाणी टाकतो की शंभर रुपयाची प्राईस टाकतो आणि लिमिट प्राईस आणि त्याला ऑर्डर टाकतो शेअरची. म्हणजे जर त्या शेअरची किंमत एकशे एक रुपये असेल उदाहरणार्थ आणि आपण शंभर रुपयाची limit order टाकली तर जेव्हा कधी तो share शंभर रुपयाला येईल त्याच वेळेला तो बाय केला जाईल. ठीक आहे. त्याच पद्धतीने मार्केट प्राईसमध्ये कसं सांगितलं मी तुम्हाला की सध्या जी किंमत आहे त्या किमतीमध्ये बाय करायचा, म्हणजे दोघांमधला फरक तुमच्या लक्षात आला असेल. ठीक आहे. त्यानंतर स्टॉप लॉस. स्टॉप लॉस म्हणजे काय की तोटा थांबवण्यासाठी जे ऑटो सेल ऑर्डर लावली जाते, म्हणजे काय की शंभर रुपयाचा share share असेल आणि तुम्हाला असं वाटले की तो नव्वद रुपयाच्या खाली जर गेला तर मला काय करायचं आहे, नव्वद रुपयाला त्याची जी काय लॉस आहे त्या शेअरचा तो बुक करायचा आहे. ठीक आहे, तर त्यासाठी स्टॉप लॉस लावला जातो नव्वद रुपयाचा. म्हणजे नव्वदच्या खाली जर शेअरची किमती आल्या तर आपलं खूप मोठं नुकसान व्हायला नको आहे. ठीक आहे ना, म्हणजे शंभर रुपयाला आपण खरेदी केली आणि नव्वदचा काय केलं आहे, स्टॉप लॉस लावला आहे. म्हणजे पुढे जाऊन त्याची किंमत ऐंशी झाली, पंच्याहत्तर जरी झाली तरी आपलं जे नुकसान आहे दहा रुपयाचं ते ऑलरेडी झालेलं असतं. म्हणजे त्याला म्हणतात की स्टॉप लॉस. ठीक आहे, त्यानंतर पुढे टार्गेट प्राईस. आता जसं स्टॉप लॉस असतं ना लॉस बुक करण्यासाठी, तसंच प्रॉफिट बुक करण्यासाठी ऑटो सेलची ऑर्डर असते, म्हणजे टार्गेट प्राईस. म्हणजे शंभर रुपयाला तुम्ही share खरेदी केला आहे आणि तुम्हाला त्याच्यावरती जर वाटले की पाच रुपये वाढले तर मला हा share सेल करायचा आहे, म्हणजे पुढे किती वाढले तर आपल्याला घेणं देणं नाही आहे, म्हणजे एखाद्या वेळेस खाली पण येऊ शकतो, म्हणून एकशे पाच रुपयाची टार्गेट ऑर्डर टाकली, म्हणजे एकशे पाचला गेला तर तो ऑटोमॅटिक सेल होऊन जाईल. ठीक आहे, त्याला म्हणायचं टार्गेट प्राईस. त्यानंतर पुढच्या ज्या terminology आहेत त्या आहेत ट्रेडिंगच्या टाईप्सवर आधारित. त्यातली पहिली इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय की त्याच दिवशी बाय करणे आणि सेल करणे शेअरला. म्हणजे आपण जर share बाय केले एखाद्या दिवशी इंट्राडे ट्रेडिंगमध्ये तर त्याच दिवशी आपल्याला ते सेल करावे लागतात मार्केट बंद होण्याच्या अगोदर. आणि जरी पण आपण सेल नाही केले तर ते आपोआप काय होतात, सेल होतात, विकले जातात. याला तुम्हाला थोडासा चार्ट वगैरे व्यवस्थित रीड करावे लागतात. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रकार आहे तो म्हणजे डिलिव्हरी ट्रेडिंग. आता डिलिव्हरी ट्रेडिंग म्हणजे काय की शेअर्स आपल्या डिमॅटमध्ये येतात आणि त्याला आपण लॉंग टर्मसाठी ठेवू शकतो. म्हणजे तुम्ही त्याला दोन वर्षे, पाच वर्षे, दहा वर्षे किंवा एक महिना, दोन महिने, दहा दिवस असं तुमच्यावर अवलंबून आहे किती दिवस ठेवायचं. तर त्याला आपण कितीही दिवस होल्ड करू शकतो अकाउंटला, त्याला म्हणायचं डिलिव्हरी ट्रेडिंग. आता मला सांगा यापैकी कोणती अशी terminology आहे की जी तुम्ही आतापर्यंत ऐकली नव्हती किंवा पहिल्यांदाच ऐकलेली आहे, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने होते हे वीस टर्मिनॉलॉजीज ज्या खूप महत्त्वाच्या आहेत तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जर लर्निंग करायची असेल तर. आता बघा याच्यामधले बरेचसे अशा terminology आहेत किंवा शब्द आहेत ज्याच्यावरती मी फुल लॉंग व्हिडिओ बनवलेले आहेत, जसं की स्टॉप लॉस असेल, इंडेक्स असेल, एक्सचेंज असेल, ह्या सगळ्यांवरती मी इन डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. हवं तर तुम्ही ते बघू शकता की म्हणजे त्याच्यामध्ये असणारे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला माहिती होतील. ठीक आहे, त्याचबरोबर मी तुम्हाला आणखी एका गोष्टीची आठवण करून देते की यामध्ये जे पण मी एक्झाम्पल घेतले असेल किंवा हा जो व्हिडिओ आहे कंप्लीट हा लर्निंग पर्पजसाठी आहे. याच्यामध्ये कुठलाही तुम्हाला बाईंग सेलिंगचा या ठिकाणी रिकमेंडेशन नाही आहे, कुठलाही आर्थिक सल्ला तुम्हाला दिलेला नाही आहे, तो निर्णय तुम्हाला पूर्णतः घ्यायचा आहे. तर I hope तुमचे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.